हा आपला हिवरा कोरडे येथील पेढी नदीचा पूल आहे. काल अमरावती तसेच आजूबाजूचा परिसर तसेच आमच्या इथं इतका पाऊस झाला की आज नदीला पूर आलेला आहे. उमा नदीला पूर आलेला आहे, पूर्णा नदीला आलेला आहे, तसंच पेढी नदीलाही भरपूर पूर आला. आता तरी पाणी थोडंसं कमी आहे. सकाळी पूर्ण पुलापर्यंत टेकलेलं पाणी होतं. ही जी पेढी नदी आहे, कोळसरा येथे पूर्णा नदी आणि रोहणा इथून येणारी, रोहणा माना इथून येणारी उमा नदी हे एका जागेवर मिळतात. तिथं या नद्याचा त्रिवेणी संगम आहे. तर पूर्णा नदीच्या पाण्याला इतका फोर्स आहे की पूर्णा नदीचं पाणी पेढी नदीच्या पाण्याला तसेच उमा नदीच्या पाण्याला मागं लोटते. त्याच्यामुळे पेढी नदीचं पाणी लवकर उतरत नाही, कारण की पूर्णा नदीचं पात्र हे अरुंद आहे. त्याच्यामुळे पूर्णा नदीच्या पाण्याला भरपूर असा वेग आहे, फोर्स आहे. त्याच्यामुळे पेढी नदीच्या पाण्याला तसेच उमा नदीच्या पाण्याला हे मागं सारते. त्याच्यामुळे आधी पूर्णा नदीचं पाणी उतरते, त्यानंतरच ह्या दोन नद्याचं पाणी उतरते. उमा नदीचं पात्र देखील कमी आहे. तसंच पेढी नदीचं पात्र पाहू शकता तुम्ही किती मोठं आहे, याचा व्यास पहा किती मोठा आहे. तर पात्र बरंच मोठं आहे आणि पाणी सर्वदूर पसरलेलं आहे. इथून जवळपास 2 ते 3 धारा फुटतात ह्या नदीमधून, एवढं मोठं पात्र आहे. आणि याच्यामध्ये जर का तुम्ही पोहण्याचा प्रयत्न केला किंवा उडी मारली तर चान्सेस भरपूर कमी आहेत, कारण की ज्याला जास्त पोहणं आहे त्यानेच या नदीमध्ये आंघोळ करण्याचा धाडस दाखवावा, अन्यथा या नदीमध्ये कोणी पोहायचा विचार पण करू शकत नाही.